नमस्कार, मी अंगारकी पवार. तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या थंबनेलवरून आणि कॅप्शनवरून समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावर आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला थोडक्यात सांगते की आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मी माझा watchtime अवघ्या 8 महिन्यात कसा कंप्लीट केलेला आहे आणि तुम्ही तुमचा watchtime लवकरात लवकर कसा पूर्ण करू शकता यासाठी मी तुम्हाला 2 टिप्स सांगणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी असे काही स्पेशल लोकांची नावं घेणार आहे ज्यांनी मला व्हिडिओमध्ये खूप हेल्प केलेली आहे, यूट्यूबच्या पूर्ण जर्नीमध्ये खूप हेल्प केलेली आहे. तर सुरुवात मी अशी केली की मी सर्वप्रथम जेव्हा माझी व्हिडिओ टाकली, आम्ही रायगड किल्ल्यावर गेलो होतो, तेव्हा माझ्या मुलग्याचे मी शिवगर्जना आणि पोवाडाचा व्हिडिओ टाकला. तेव्हा मला माहिती नव्हतं की मला असं वाटलं की यूट्यूबला फक्त व्हिडिओ टाकायच्या, व्हिडिओला व्ह्यूज येणार, मग आपलं यूट्यूबमध्ये जर्नी चालू झाली असं मला वाटलं. मला माहिती नव्हतं की यूट्यूबचे काय रूल्स आहेत, की ते यूट्यूबसाठी 1000 सबस्क्रायबर आणि 4000 watchtime complete करायला लागतो, तेही एका वर्षाच्या आतमध्ये. तर मी व्हिडिओ टाकत राहिले, त्याला व्ह्यूज काही जास्त येत नव्हते, थोडेसेच व्ह्यूज होते ते. त्याच्यामुळे मी ठरवलं की चला मोठ्या मोठ्या यूट्यूबवरची व्हिडिओ बघायच्या आणि आपण माहिती घ्यायची त्याच्याकडून. तर मग मी मोठ्या मोठ्या यूट्यूबवरचे व्हिडिओ बघायला सुरुवात केली. ते व्हिडिओ बघता बघता माझ्या लक्षात आलं की तुम्हाला जर watchtime complete करायचा आहे, 4000 watchtime एका वर्षाच्या आतमध्ये कंप्लीट करायचा आहे, तर तुम्हाला त्याच्यासाठी लाईव्ह घ्यावी लागणार. पण लाईव्ह घ्यायचं म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम. लाईव्हमध्ये लोकं कशी येतील, कशा कमेंट करतील ह्याची आपल्याला आयडिया नसते. त्यामुळे माझ्या मनात भीती होती लाईव्हची. त्यामुळे मी लाईव्ह घ्यायची थोडंसं टाळलंच. ऑलमोस्ट माझे 500पर्यंत सबस्क्रायबर गेले आणि मला सबस्क्रायबर कसे वाढणार ह्याचंही टेन्शन होतं. पण मी ना आता हे जे नवीन म्हणजे ज्यांचे 1000 सबस्क्रायबर झाले नाहीत त्यांना एक ट्रिक सांगेन की तुम्ही सबस्क्रायबरचं टेन्शन बिलकुल घेऊ नका. आपली एक शॉर्ट व्हिडिओ व्हायरल झाली ना की आपले सबस्क्रायबर आपोआप वाढतात. त्यामुळे माझे सबस्क्रायबर 1000 कंप्लीट कधी कंप्लीट होतील ह्याचं टेन्शन घ्यायचं नाही, आपोआपच सबस्क्रायबर वाढत जातात. टेन्शन हा राहतं ना की watchtime कसा कंप्लीट करायचा. पण ते नंतर मला समजलं की तुम्ही जेव्हा लाईव्ह घेत राहणार तेव्हा तुमचा watchtime complete होईल. मग मी ठरवलं की चला आपल्याला यूट्यूबमध्ये काम करायचं आहे, यूट्यूबची जर्नी पुढे न्यायची आहे, तर आपल्याला watchtime तर कंप्लीट करावाच लागणार, त्याच्याशिवाय आपण यूट्यूबमध्ये राहूच शकत नाही. मग मी ठरवलं की चला watchtime complete करायचा, त्याच्यासाठी लाईव्ह घ्यायला लागली तरी चालेल. मग मी लाईव्ह घेतली, पण सुरुवातीला मी फेस लाईव्ह घेतली नाही, कारण भीती होती माझ्या मनात. मी सुरुवातीलाच ठरवलं की फेस लाईव्ह नाही घ्यायची, बॅक कॅमेरा करून लाईव्ह चालू करायची. मी बॅक कॅमेरा करून लाईव्ह चालू करून ठेवायची, पण माझ्या लाईव्हला तशी कोणी लोकं येत नव्हती, कोणी म्हणजे कोणी येत नव्हतं. मी फक्त 1 तास लाईव्ह चालू करून ठेवायचे, मोबाईल चालू करून ठेवायचे, बघत राहायचे फक्त की बाबा कोणाची कमेंट येईल की कोणाची घाण कमेंट येईल, काही सांगता येत नाही. मी बघत राहायचे. पण शिशीवर, आपण आता म्हणतो ना शिशीवर, तेव्हा पहिलं मला माहिती होतं सीसीवर बसतात म्हणून. तेव्हा सीसीवर माणसं यायचे, थांबायचे, जायचे, यायचे, थांबायचे, जायचे, पण कोणी काही कमेंट करत नव्हते, कारण माझी कोणाची ओळखच नव्हती.
नंतर मग एक दिवस मी DD क्राफ्टच्या लाईव्हला गेले. असं सहज मला त्या मुलगीची लाईव्ह दिसली, म्हणून मी त्या लाईव्हला गेले. तेव्हा तिने मला सांगितले, "दीदी, आप किसी की लाईव्ह पे रुकोगे तो आपके लाईव्ह पे लोग आएंगे." ती हिंदी होती, हिंदी चॅनल होतं. तेव्हा तिने मला सांगितलं की तुम्ही कोणाच्या लाईव्हला थांबणार तेव्हा तुम्हाला सपोर्ट करायला थांबणार. मग मी म्हणलं की आता नवीन कोणाच्या तरी लाईव्हला जायची, नवीन ओळख करायचं म्हणजे टेन्शन असतं. पण मी ठरवलं जायचं. मग मी हळूहळू सगळ्यांच्या लाईव्हला जायला लागले, थोडा वेळ थांबायला लागले. मग ती लोकं यायला लागली. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही लाईव्हला फेस लाईव्ह घ्या, फेस लाईव्ह घ्या. पण फेस लाईव्ह घ्यायची मला थोडीशी मनात भीतीच होती, त्यामुळे मी फेस लाईव्ह घ्यायची टाळली, फेस लाईव्ह नाही घेतली. मग अशा सगळ्यांच्या ओळख चालू झाल्या, ओळखी चालू झाल्या. मग ग्रुप तयार झाला. ग्रुप तयार झाल्यानंतर थोडीशी हिंमत आली की चला आता आपला ग्रुप आहे, कोणी काय वाईट कमेंट केलं, कोण काय बोललं तरीसुद्धा तो ग्रुप आपल्याला मागून कवर करेल आपली लाईव्ह. म्हणून मग मी फेस लाईव्ह घ्यायला सुरुवात केली. फेस लाईव्ह घ्यायला सुरुवात केली. मग ग्रुप झाला, त्या ग्रुपच्या लाईव्हला मी जायला लागले. मग ती लोकं माझ्या लाईव्हला यायला लागले. आणि मग असं करता करता त्यांच्या लाईव्हला गेल्यामुळे त्यांच्या लाईव्हला जी लोकं यायची त्यांच्याशी माझी ओळख झाली. मग माझी खूप मोठी फॅमिली, यूट्यूबची खूप मोठी फॅमिली तयार झाली, खूप मोठा ग्रुप तयार झाला. आणि त्या ग्रुपमधल्या लोकांनी मला खूप सपोर्ट केला की तुम्ही व्हिडिओ कशा बनवाल, कधी अपलोड कराल, कशी एडिटिंग कराल, सगळं सांगितलं. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही जर एका फिक्स टाईमला व्हिडिओ अपलोड करणार तर तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येणार, मग यूट्यूब आपले व्हिडिओ पुढे पाठवतो. तर मग मी ते व्हिडिओ अपलोड करायला प्रत्येक 2 दिवसातून एक व्हिडिओ अपलोड करायला लागली. त्याच्यासोबतच मी लाईव्ह पण घ्यायला लागली. मग लोकं यायला लागली. मग हळूहळू माझा watchtime वाढू लागला. तर मी तुम्हाला ही पहिली ट्रिक्स ही सांगेन की तुम्ही रोज रोज जरी जमलं नाही तर कमसे कम 2 दिवसातून एक व्हिडिओ अपलोड करत जा. 2 दिवसातून एक व्हिडिओ अपलोड करा. यूट्यूबचा असा आहे ना की यूट्यूबवर आपण जर रेग्युलर काम करत राहिलो, आपण जसं जॉबवर जातो, रेग्युलर जातो, तर तिथली लोकं पण म्हणतात की हां, आता हा रेग्युलर येतो म्हणजे हा चांगल्या कामासाठी चांगला आहे. मग प्रमोशन होत जातं, आपलं जॉबमध्ये पण प्रमोशन होत जातं. तसं यूट्यूबचं, आपण यूट्यूबवर रेग्युलर काम करत राहणार ना तर आपले व्हिडिओ पुढे जात राहणार, आपले व्हिडिओ व्हायरल होत राहणार आणि आपला watchtime वाढणार. तर मग मी वॉच टाईमसाठी लाईव्ह घ्यायला लागले. माझा ग्रुप चांगला बनल्यामुळं मी मग 1 तासाची लाईव्ह 2 तासावर केली. मग 2 तास लाईव्ह घ्यायला लागले. 2 तास लाईव्ह करता करता माझा watchtime वाढायला लागला, खूप वाढायला लागला, छान वाढायला लागला. तर मग असं करता करता संकेतदादाच्या लाईव्हला गेले. संकेतदादाच्या लाईव्हला गेल्यानंतर संकेतदादांच्या तिथं सुरेशदादा भेटले. सुरेशदादांनी सांगितलं की तुम्ही प्लेलिस्ट बनवा. प्लेलिस्ट बनवल्यानंतर तुम्ही एकमेकांच्या ग्रुपमध्ये सगळ्यांना घर फॅमिलीवाल्यांच्या मोबाईलवरून प्लेलिस्ट लावा, मित्रमैत्रिणींना सांगा प्लेलिस्ट लावायला, त्याच्याने तुमचा watchtime वाढायला लागेल. माझी दुसरी दुसरी तुम्हाला हीच आहे की तुम्ही तुमच्या लाईव्हच्या व्हिडिओ बघा. तुम्ही ज्या लाईव्ह घ्याल ना, 1 तासाची, 2 तासाची, 3 तासाची, ज्या पण तुम्ही लाईव्ह घ्याल त्याची तुम्हाला पॉसिबल असेल तर प्लेलिस्ट बनवा. प्लेलिस्ट कशी बनवायची ह्या आपल्या उषा रेसिपी आणि व्लॉग उषाताईंनी ते प्लेलिस्ट कशी बनवायची त्याची व्हिडिओ बनवली आहे, ती तुम्ही बघा, ती तुम्हाला लवकर समजेल. मोठ्या क्रिएटरच्या पण आहेत यूट्यूब प्लेलिस्ट कशा बनवायची, पण ते फास्ट असतात, त्यांची लँग्वेज थोडी वेगळी असते. तर उषाताईंनी बनवली ती एकदम सिम्पल आणि सोप्या भाषेत बनवली, ती तुम्ही बघा, तुम्हाला समजेल की प्लेलिस्ट कशी बनवायची. आणि प्लेलिस्टचा फायदा असा आहे, तुम्ही जी लाईव्ह घेता, त्या लाईव्हमधून तुम्हाला watchtime तर भेटतोच, जे पण काही 4 तास, 5 तास, 6 तास जे पण काही भेटेल. पण तीच आपली जर 2 तासाची लाईव्ह असेल आणि तीच लाईव्ह जर आपली आपल्या फॅमिली मेंबरच्या मोबाईलवरून किंवा मित्रमैत्रिणीच्या मोबाईलवरून 2 तासाची लाईव्ह 5 जणांनी लावली, जर 5 जणांच्या मोबाईलवरून लावली तर 2-2 करून 10 तास आपल्याला एका व्हिडिओमधून भेटतील, लाईव्हच्या व्हिडिओमध्ये. असं प्लेलिस्टने असा watchtime वाढत जातो. मग आम्ही तशा प्लेलिस्ट तयार केल्या. मग त्या प्लेलिस्ट आम्ही सगळे एकमेकांच्या मोबाईलवर लावायला गेलो आणि त्या प्लेलिस्ट लावण्यासाठी मी तुम्हाला म्हटलं ना, स्पेशल व्यक्तींची नावं घेणार आहे लाईव्हमध्ये, तर ते व्हिडिओमध्ये, तर ते असे आहेत की म्हणजे सगळ्याच दादाताईंनी, मला सगळ्याच दादाताईंनी लाईव्हला येऊन खूप सपोर्ट केला, माझ्या व्हिडिओ बघितल्या, व्हिडिओला छान छान कमेंट केल्या, सुरेखा केला चांगला खूप सपोर्ट केला. खूप जण आहेत, सगळ्यांचीच नावं मी घ्यायला लागली तर माझे व्हिडिओ खूप लेंदी होईल, त्याच्यासाठी मी सगळ्यांचीच नावं घेत नाही. पण स्पेशल व्यक्तींची नावं अशी घेते आणि ते स्पेशल ह्याच्यासाठी आहेत ना की ते माझ्या लाईव्हला कंटिन्यू 2 तास थांबायचे. म्हणजे कोण लाईव्हला आलं, कोण काही घाण कमेंट केलं तर त्याला बोलणं, त्याला हाईट करणं, असं खूप काही सपोर्ट केला. म्हणजे त्यांनी माझं लाईव्ह कवर करायचे, मला टेन्शनच नव्हतं. मी लाईव्ह चालू केली, ती लोकं आली ना की मी लाईव्ह चालू करता काम करू शकत होते, किंवा माझं समजा दुर्लक्ष झालं लाईव्हकडे आणि कोण आलं पटकन आणि काय वेगळंच काय वेगळं बोललं तर ती लोकं हाईट करायचे आणि लक्ष ठेवून राहायची. ती लोकं अशी आहेत की फूड पूजावाली पूजाताई, CDGC animal लवरवाला संकेत दादा, मधुराणी ताई, उषा रेसिपी अँड ब्लॉगमधली उषाताई, मॉक्स मोटो ब्लॉगमधला आदित्य दादा, ह्या सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला. म्हणजे कंटिन्यू लाईव्हला राहायचे, माझ्या प्लेलिस्ट लावल्या आणि मला खूप सपोर्ट केला. आणि सुरेश दादानी पण मला सपोर्ट असा केला की सुरेश दादा मला यूट्यूबबद्दल माहिती देत होते की तुम्ही अंगारकी तुम्ही अशी व्हिडिओ अपलोड करा, मोटिवेशनल व्हिडिओ अपलोड करा, तुम्ही अशा व्हिडिओ बनवा, म्हणजे अशा म्हणजे तुम्ही क्राफ्टच्या व्हिडिओ बनवत आहे तर त्याला मोटिवेशनल काहीतरी लिहा, असं म्हणजे माणसांना आवडेल, तुम्ही ह्या टाईमला अपलोड करा व्हिडिओ, असं सुरेश दादांनी पण खूप माहिती दिली. यूट्यूबबद्दल खूप नॉलेज मला सुरेश दादांनी दिलं, त्यासाठी सुरेश दादांचं मनापासून धन्यवाद. त्यांच्या चॅनलचं नाव आहे सुरेश व्लॉग, ते मार्केटिंगचे व्हिडिओ करतात सुरेश दादा. असं सगळ्यांनी मला सपोर्ट केला. मला असं नाही की मला ह्याच लोकांनी सपोर्ट केला, मला खूप सगळ्यांनी सपोर्ट केला, सगळ्या ताईदादांनी, सगळ्या मित्रमैत्रिणी, सगळ्यांनी सपोर्ट केला आहे. पण सगळ्यांची नावं पॉसिबल होत नाहीत ना, तर मी अशा नेमक्या लोकांची नावं घेते आणि असं करत करत माझा watchtime वाढत गेला. तर ह्या जेवढ्या लोकांनी माझ्या लाईव्हला सपोर्ट केला आहे त्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद आहे. तर मोनो करणं सोपं आहे, ते म्हणतात ना केल्याने होत आहे आधी केलीची पाहिजे, घाबरून जायची काही गरज नसते. watchtime कंप्लीट हो सहज होतो, भले वर्ष लागेल आपल्याला watchtime कंप्लीट करायला, पण होतो कंप्लीट. आणि त्यातच आपल्याला व्हिडिओ अपलोड करत राहायचं आहे, कमसे कम एखादी व्हिडिओ व्हायरल होते तर ती व्हायरल झाली तर बेस्टच आहे, त्याच्यातून तो watchtime पूर्ण होणारच आहे. पण तुम्ही लाईव्ह पण घेत राहणार, लाईव्हचा पण watchtime भेटणार, व्हिडिओ पण अपलोड करणार. आणि यूट्यूबचं असं आहे ना की आपण जेवढे यूट्यूबवर रोज काम करू ना तेवढं यूट्यूब आपली ग्रोथ करत राहतो. त्यामुळे यूट्यूबवर रोज काम करत राहणं गरजेचं आहे. तसं माझं झालं नाही, मी व्हिडिओ थोडा कमी अपलोड केल्या, पण मी तुम्हाला सांगते की तुम्ही व्हिडिओ 2 दिवसात एक तरी अपलोड करत राहा, त्याच्यात तुमची व्हिडिओचं चॅनलची ग्रोथ चांगली होईल. असा सगळा स्ट्रगल होता. तर मी असं करता करता लाईव्ह व्हिडिओ चॅनलचा watchtime complete केला आणि आता माझा चॅनल मोनो झालेला आहे. तर तुमच्यापैकी काही जणांचे चॅनल मोनो झाले असतील तर तुमचा अनुभव कसा होता, तुमचा यूट्यूबची जर्नी कशी होती, तुम्ही कसा स्ट्रगल केलात, हे सगळं मला कमेंटद्वारे सांगा. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, माझ्या ट्रिक्स कशा वाटल्या, तर तुम्ही मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप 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 धन्यवाद. Thank you so much.